डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? गायरान आमच्या हक्काचं.
जो जमीन सरकारी है, हर जोर जुर्म के टक्कर बाबासाहेब आंबेडकरांचं, कर्मवीर दादा साहेब गायकवाडांचं, लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
गेल्या 40-50 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये तसेच संभाजीनगरमध्ये प्रत्येक गावामधील गायरानधारकांनी गायरान काढून, मग तिथला दलित असेल, आदिवासी असेल, बहुजन व्यक्ती कोणी असेल, ते गावातल्या हद्दीमधील गायरान काढून आपल्या मुलाबाळांचं पोट भरण व उपजीविकेचं साधन म्हणून ते गायरान काढताय. परंतु इथल्या मनुवादी सरकारने आजही ते गायरान त्यांच्या नावावर केलेले नाही. या गायरान धारकांनी प्रत्येक वेळेस कलेक्टरला अर्ज दिले, परंतु तिथला तहसीलदार असेल, तिथला तलाठी असेल, फक्त जातीय द्वेष भावनातून त्यांचे पंचनामे करत नाही व त्यांच्या वैधीला नोंद घेत नाही. म्हणून गेल्या 30-40 वर्षापासून हे शेतकरी गायरान काढत आहे आणि ते उपजीविकेचे साधन म्हणून त्यांच्या मुलाबाळांचं पोषण करत आहे. परंतु हे तर पुरं सरकार, हे सरकार या गायरान धारकांना टाळण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आता मागे 17 जुलै 2025 रोजी त्यांनी एक GR काढला की प्रत्येक गायरान धारकाला तिथून काढून व त्यांच्या अतिक्रमण निष्कासित करून, अशा प्रकारचा त्यांना GR काढला. सरकारला आमचं सांगणं आहे की तो 17 जुलैचा तो 2025चा तो GR आहे तो तात्काळ रद्द करावा, अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर, आज फक्त संभाजीनगरमध्ये जेल भरो करतोय, महाराष्ट्रभर आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत.
आपलं नाव?
माझं नाव शैलेंद्र मिसाळ, भारतीय क्रांती दल.
काल परवाच्या दिवशी राज्य सरकारने एक निर्णय घेतला, त्या निर्णयाच्या बाबतीत काय वाटतं?
काँग्रेसच्या काळात 2007मध्येच येणं असा GR काढलेला आहे की कोणत्याच गायरानधारकाला गायरान जमीन देता येत नाही. हे मनुवादी सरकार त्याची अंमलबजावणी करत आहे.
पण राज्य सरकारने असं म्हटलंय, मुख्यमंत्री स्वतः म्हणताय का 2024 पर्यंत अतिक्रमण आम्ही नियमित करणार आहोत, अतिक्रमणित जमिनी पण आम्ही घेणार नाही, रस्त्यासाठी जर बाधित होत असेल तर त्यांच्याशी चर्चा करूनच ती जमीन आम्ही घेणार आहोत.
हे सगळे काँग्रेसच्या काळात अर्ज काढलेले. मग मुख्यमंत्र्याला आमचं सांगणं आहे की सरजामशाही, भांडवलदार, कारखानदार यांच्या हजारो हजारो, 1,500-1,500 एकर जमिनी आहे, त्या जमिनी त्याने काढून घ्यावं. आमच्या गोरगरिबा जमिनी का काढून घेता?
तुम्हाला जर काढायचे असेल तर भांडवलदाराच्या जमीन काढा. सरजामशाही हे मोठमोठे ज्याने 2-2 हजार एकर जमिनी दाबल्या, गायरान जमिनी, त्यांच्या जमिनी काढा ना. या गोरगरिबाच्या जमिनी काय काढता?
काही काही भांडवलदारांचे नावं सांगता येतील का?
मी नाव घेऊ शकत नाही, सगळ्या जनतेला माहिती आहे.
काही राजकारण्यांकडे पण त्या जमिनी आहेत, काय वाटतं?
मग ते सांगितलं ना तुम्हाला, भांडवलदारांनी या 2-2 हजार, 1.5-1.5 हजार एकर जमिनी दाबलेले आहे आणि हे गोरगरिबाच्या जमीन काढतात आणि अदानी अंबानी सारख्या लोकांना हे 30 पैशाच्या लीजवर जमिनी देतात, 30 पैशाच्या. म्हणजे जो शेतकरी 40 वर्षापासून जमीन कसतोय त्याचं ते गायरान काढून अदानी अंबानीला देऊ लागले.
म्हणजे तुम्ही विकासाच्या विरोधात आहात का?
आम्ही विकासाच्या विरोधात नाही, सरकार विकासाच्या विरोधात आहे.
हो, अदानी अंबानी तिथं प्लॅन्ट लावतायत.
अदानी अंबानी जरी प्लॅन्ट लावतात तर मग यांच्या पोट उपजीविकेचं साधन निर्माण करा आणि मग प्लॅन्ट लावा.
जर तुम्हाला पर्यायी जागा दिली तर?
पर्याय जागा दिली तर मग विचार करू. महाराष्ट्राचा शेतकरी विचार करेल या विषयावर.
आपलं पुढचं पाऊल काय असणार?
आमचं पुढचं पाऊल असं आहे, आज संभाजीनगरला आम्ही इथं जेल भरो आंदोलन करतोय, परंतु आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेल भरो करू आणि सर्व औरंगाबाद शहरातल्या हो या पुऱ्या महाराष्ट्र राज्यातल्या हो, सर्व संघटना एकत्र करून आम्ही मंत्रालयावर धडक देणार आहोत.
आपण आता सरकारवर मनुवाद्याचा आरोप केलाय, असं वाटतंय मग हे मनुवादी सरकार जेलभरो आंदोलनाने तुमची मागणी मान्य करेल?
आमचं मनुवादी सरकारला एवढंच सांगणं आहे की जे जे GR काढलेले आहे ते GR रद्द करा आणि जे गायरानधारक आहे त्यांचं नियमित करा.
वेळ प्रसंगी न्यायालयीन लढाई लढणार का?
येस, करणार.
धन्यवाद.